बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे मंत्री Dhananjay Munde अडचणीत सापडलेत. त्यातच आता सामाजिक कार्यकर्ता Anjali Damania यांनी पुराव्यांची फाईल सादर करत मुंडेंवर कोट्यवधीच्या घोटाळ्यांचा आरोप केलाय. Dhananjay मुंडेंनी कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांचे पैसे खाल्लेत, त्यामुळे त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार नाही असं दमानिया यांनी म्हटलंय. Anjali Damania यांनी आज पत्रकार परिषद घेत कृषी खात्यात झालेला भ्रष्टाचार उघड केलाय. नॅनो युरिया, नॅनो डीएपी, बॅटरीवर चालणारं फवारणी यंत्र, मेटाल्डेहाइड आणि कापूस गोळा करण्यासाठीच्या बॅगांच्या खरेदीमध्ये कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. दमानिया यांनी केलेले आरोप नेमके काय आहेत त्यावर एक नजर टाकूया. आरोप पहिला, नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी हे एकाच कंपनीचं प्रॉडक्ट आहे. Dhananjay मुंडेंच्या अध्यक्षतेखाली ब्याण्णव रुपयांना मिळणारी नॅनो युरियाची बाटली दोनशे वीस रुपयांना विकत घेतली. दोनशे एकोणसत्तर रुपयांना मिळणारी नॅनो डीएपीची बाटली पाचशे नव्वद रुपयांना खरेदी केली. नॅनो युरिया आणि नॅनो डीएपीचा या दोन्ही वस्तूंचा घोटाळा हा अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांचा आहे असं दमानिया यांनी म्हटलंय.
एकशे चौऱ्याऐंशी रुपये पर लिटर, म्हणजे जर आपण दहा लिटरची बॉटल घेतली तर आपल्याला एकशे चौऱ्याऐंशी रुपये पर लिटरला हा नॅनो युरिया मिळतो. म्हणजे पाचशे मिलीलिटरच्या बॉटलला ब्याण्णव रुपये पडतात. पण आपले माननीय कृषी मंत्री Dhananjay Munde यांच्या अध्यक्षतेखाली जे टेंडर काढलं गेलं त्याच्यात तब्बल दोनशे वीस रुपयाला ही बॉटल घेतली गेली, तब्बल दोनशे वीस. आणि इथे मी जे तुम्हाला दाखवतेय ब्याण्णव रुपयाला ही बॉटल तुम्हाला एक सिंगल बॉटल घेतली तरी मिळतीये. पण आपले माननीय कृषी मंत्री यांनी एकोणीस लाख अडुसष्ट हजार चारशे आठ बॉटल्स ह्या दोनशे वीस रुपयांनी घेतल्या, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त किमतीने त्यांनी या बॉटल्स घेतल्या. नॅनो डीएपी दुसरं दाखवते, हे नॅनो डीएपी ची बॉटल आहे, याची किंमत आहे पाचशे बावीस रुपये एक लिटरची. म्हणजे एका लिटरला जर पाचशे बावीस असेल तर पाचशे मिलीलिटरला ही केवळ दोनशे एकोणसत्तर रुपयाला पडते. आणि किती बॉटल घेतल्या आहेत आपल्या कृषी विभागाने? तब्बल एकोणीस लाख सत्तावन्न हजार चारशे अडतीस बॉटल घेतल्या. एवढ्या बॉटल जर घेतल्या त्याचा बाजारभाव आहे दोनशे एकोणसत्तर रुपये, पण आमच्या माननीय कृषी मंत्र्यांनी पाचशे नव्वद रुपयाला त्याची खरेदी केली आहे. आणि हा दोनच मिळून घोटाळा जो आहे तो अठ्ठ्याऐंशी कोटीचा घोटाळा आहे.
आरोप दुसरा, बॅटरीवर चालणाऱ्या फवारणी यंत्रातही भ्रष्टाचार झालाय. बॅटरीचं फवारणी यंत्र दोन हजार चारशे पन्नास रुपयांना घेऊन एम I D सीच्या संकेतस्थळावर दोन हजार नऊशे सेहेचाळीस रुपयांना विकलं जात आहे. परंतु तत्कालीन कृषी मंत्री मुंडेंनी याची तीन हजार चारशे सव्वीस रुपयांना खरेदी केली आहे. म्हणजे एका यंत्रामागून त्यांनी एक हजार रुपये कमावलेत. तर असे दोन लाख छत्तीस हजार चारशे सत्तावीस यंत्र खरेदी करण्यात आले.
आता हा बॅटरी स्प्रेयर काय प्रकार आहे? तो टू इन वन आहे, म्हणजे त्याला स्पेसिफिकेशन होते की सोळा लिटर ते वीस लिटरचा मधला असला पाहिजे. नंतर त्याला दोन्ही प्रकार पाहिजे, बॅटरी ऑपरेटेड पण पाहिजे आणि हँड ऑपरेटेड पण पाहिजे. तसा हा sprayer already M A I D सीच्या वेबसाईटवर मिळतोय आणि तो आत्ताच्या घटकेला चोवीसशे पन्नास रुपयाला घेतला जातोय आणि एम ए I D सीच्याच वेबसाईटवर तो आता दोन हजार नऊशे शेहेचाळीस रुपयाला विकला जातोय. आता ही त्याचा विकण्याचा रेट असताना आपले माननीय कृषी मंत्री त्याचं जे टेंडर फ्लोट करतात ते तीन हजार चारशे सव्वीस रुपयाला आता विकत घेतायत. म्हणजे याला आपण भ्रष्टाचार म्हणायचा का काय म्हणायचं? एक हजाराच्या वर जर तुम्ही एक एक बॅटरी स्प्रेयर मध्ये तुम्ही कमवलेत, त्याचे किती घेतले? खरं तर हे पाच लाखापेक्षा जास्त लाभ त्याचे लाभार्थी होणार होते, पण बजेट फिक्स्ड होतं, बजेट फिक्स्ड आहे म्हणून त्याचे लाभार्थी कमी करून लाभार्थी एक वाढवला, बाकीचे सगळे कमी केले. तर असे करून जवळजवळ दोन लाख छत्तीस हजार चारशे सत्तावीस बॅटरी स्प्रेयर हे घेतले गेले आणि त्याची किंमत जी ठरवली होती ती तीन हजार चारशे पंचवीस रुपये होती.
आरोप तिसरा, गोगलगायींचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी मेटाल्डेहाइड हे वापरण्यात आलंय. हे आठशे सतरा रुपयांना मिळतं. पण Dhananjay मुंडेंनी एक लाख शहाण्णव हजार किलो मेटाल्डेहाइड हे एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांच्या किलोप्रमाणे विकत घेतलंय. इथेही मुंडेंनी मोठा भ्रष्टाचार केल्याचं दमानिया यांनी म्हटलंय.
नावाचा एक म्हणजे गोगलगाई ज्या असतात त्यांचा प्रादुर्भाव झाल्याने कापूस मध्ये त्यांना खूप मोठ्या प्रमाणात, सोयाबीनला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत होता, म्हणून मेटाल्डिहाइड जी गोष्ट आहे ती पी आय इंडस्ट्रीज नावाची एक कंपनी आहे ज्यांचं पेटंटेड प्रॉडक्ट आहे. ते पेटंटेड प्रॉडक्ट खरं तर जेव्हा आपण बल्कमध्ये घेतो खूप स्वस्तात मिळतं, पण रिटेल, जसं मी परत म्हणते रिटेल आत्ताच्या घटकेला आपण बघूया, हे जे प्रोडक्ट आहे हे आता आठशे सतरा रुपयाला मिळतंय, हे आपल्याला सगळ्यांना बघता येईल. आठशे सतरा रुपयाला ते आता मिळतंय. पण माननीय कृषी मंत्री Dhananjay Munde साहेबांनी बाराशे पंच्याहत्तर रुपयाला हे विकत घेतलं आणि किती घेतलं, एक लाख शहाण्णव हजार चारशे एक्केचाळीस किलो. हा याचा ऑनलाईनचा, म्हणजे एक किलो जर आपण विकत घ्यायला गेलं तर ते आठशे सतराला मिळतंय, पण आपण एक लाख शहाण्णव हजार किलो विकत घेतोय आणि ते पण बाराशे पंच्याहत्तर रुपयासाठी.
आरोप चौथा, याच काळात सरकारने सहा लाख अठरा हजार कापूस गोळा करण्याच्या बॅगा खरेदी केल्या. त्या बॅगांची किंमत रिटेल बाजारामध्ये पाचशे शहात्तर रुपये, तर Dhananjay मुंडेंनी एक हजार दोनशे पन्नास रुपयांना या बॅगांची खरेदी केली आहे. त्यामुळे इथेही अधिक पैसा खर्च झाल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय.
स्टोरेज बॅग्स या तब्बल सहा लाख अठरा हजार घेतल्या गेल्या आणि त्या कशा घेतल्या गेल्या तर काहीच दिवसांपूर्वी I C A R नावाची जी संघटना आहे, जी सरकारी ऑर्गनायझेशन आहे नागपूरला, त्यांनी वीस अशा बॅग्स घेतल्यात आणि ते मी माझ्या डॉक्युमेंटमध्ये लावलेलं आहे. वीस बॅग घेतल्या पाचशे सत्याहत्तर रुपयाला. पण माननीय कृषी मंत्री यांनी जे केलं टेंडर, त्याच्यात या बॅग तब्बल साडेबाराशे रुपयाला घेतल्या गेल्या. आणि असा सगळा हा घोटाळा जो आहे, तीनशे बेचाळीस कोटीचं टोटल टेंडर मध्ये एकशे साठ कोटी रुपये सरळ सरळ गेले.
यावेळी दमानिया यांनी Dhananjay मुंडेंवर संताप व्यक्त केलाय. इतके महान कृषी मंत्री आहेत, एकच वर्ष पदावर होते, एका वर्षात या व्यक्तीनं अफाट पैसा खाल्लाय, त्यामुळे अशा व्यक्तीला मंत्री पदावर ठेवण्याची गरज आहे का, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केलाय.
इतके महान कृषी मंत्री जे एकच वर्ष त्या पदावर होते, जुलैपासनं जुलै तेवीस ते नोव्हेंबर चोवीस, एका वर्षात या व्यक्तीने जर इतका अफाट पैसा, तो पण शेतकऱ्याचा खाल्ला असेल, तर अशा लोकांना त्या पदावर राहण्याची, मंत्री बनण्याची आणि मंत्रीपद आज त्यांचं ठेवण्याची खरंच गरज आहे का? आणि आता तरी मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याचा गंभीरतेने विचार करायला हवा.
दमानिया यांनी उघड केलेला भ्रष्टाचार हा दोनशे पंचाहत्तर कोटींचा आहे. हा भ्रष्टाचार जरी मागच्या सरकारच्या काळात झाला असला तरी Dhananjay Munde हे सध्याच्या मंत्रिमंडळातही मंत्री आहेत. त्यामुळे आरोप जरी मुंडेंवर होत असले तरी दबाव मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर वाढताना दिसतोय. दमानिया यांच्या आरोपांनंतर मंत्री Dhananjay मुंडेंनीही आता उत्तर दिलंय. ते म्हणाले, माझ्यावर दमानिया यांनी केलेले आरोप खोटे आहेत. जी प्रक्रिया राबवली गेली ती पूर्व मान्यतेनेच राबवण्यात आली. त्यामध्ये विविध कंपन्यांकडून स्पर्धात्मक दर मागवले होते. त्यात जास्तीत जास्त कंपन्यांनी सहभागी व्हावं म्हणून निविदा प्रक्रियेला दोनदा मुदतवाढ दिली होती. नॅनो युरिया आणि नॅनो डीएपीचे दर सबंध देशात समान आहेत, त्यामुळे यात तफावत आहे. अमुक कोटीचा भ्रष्टाचार झालाय हे म्हणणं म्हणजे जनतेला फसवणे. दमानिया यांनी आजवर अनेक आरोप केलेत, पण त्यांनी केलेला आरोप या राज्यात किंवा देशात टिकलाय का, असा सवालही मुंडेंनी उपस्थित केलाय. मुंडेंनी माध्यमांसमोर येऊन आपली बाजू मांडली असली तरी सुद्धा यावर सरकारकडून काय उत्तर येणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण सध्याच्या घडीला तरी Dhananjay Munde हे अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यावर काय निर्णय घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि my mahanagar live या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.